मनोज जरांगे पाटील यांना अटक वॉरंट जारी झाला आणि मग मनोज जरांगे पाटील यांना आंतरवाली सराटीतून थेट पुण्याला जावं लागलं, न्यायालयामध्ये हजर व्हावं लागलं आणि मग या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांना 500 रुपयाचा दंड झाला आणि जो अटक वॉरंट जारी केला होता तो सुद्धा रद्द झाला. नेमकं मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीत अटक वॉरंट का जारी करण्यात आला होता, मनोज जरांगे पाटील यांनी कोणाची फसवणूक केली होती, यासह अनेक प्रश्न जर तुम्हाला पडले असतील तर हा व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांना अटक वॉरंट जारी झाला होता, त्यांना न्यायालयामध्ये जावं लागलं होतं आणि न्यायालयामध्ये गेल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी 500 रुपयाचा दंड झाला, वॉरंटसुद्धा रद्द झाला. याला महत्त्वाचं कारण होते ते म्हणजे 2012-13 मध्ये मनोज जरांगे पाटील हे समाजासाठी लढत होते, आरक्षणासाठी किंवा समाज एकत्र करण्यासाठी शिवबा संघटनेची त्यांनी स्थापना केली होती. शिवबा संघटनेच्या माध्यमातून जे 9 तरुण आहेत यांना ते एकत्र करून समाजासाठी काहीतरी करू असा संघर्ष करत होते. मग त्यासाठी समाजाला दिशा देण्यासाठी जे तरुण आहेत, युवक आहेत, समाजातले जे लोक आहेत त्यांना एक आदर्श मिळावा किंवा त्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी म्हणून या ठिकाणी आंतरवाली सराटी या ठिकाणी म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी एका नाटकाचा प्रयोग ठेवण्यात आला होता आणि त्या नाटकाच्या प्रयोगासाठी भले मोठे पैसे लागणार होते. मग या पैशाची जमवाजमव मनोज जरांगे पाटील यांच्यासह अजून 4-5 मित्रांनी जमवाजमव करून ते नाटक ठेवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला होता. पण मात्र पाहिजे तेवढे पैसे वसूल न झाल्यामुळं ते त्यांचा जो ग्रुप होता त्या ग्रुपनं तेवढे पैसे भरू शकले नाही. मग तेवढे पैसे भरू न शकल्यामुळं त्यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला 2012-13 मध्ये. मग आता फसवणुकीचा गुन्हा फक्त मनोज जरांगे पाटील यांच्या एकट्यावरच होता का, तर नाही, त्यांच्यासोबत अजूनही काही सहकारी होते आणि त्यांनी स्वतः ते पैसे घेतलेले नसून त्यांनी जे नाटक ठेवलं होतं त्या नाटकामधून ते वसूल झाले नाही म्हणून यांच्याकडे ते तसे पैसे लावण्यात आले आणि त्यांच्यावर त्या पद्धतीचा आरोप करण्यात आला. मग हे जे प्रकरण आहे ते मागच्या अनेक वर्ष अशाच पद्धतीनं प्रलंबित पडलं होतं. पण मात्र अचानक मनोज जरांगे पाटील यांचं ते प्रकरण बाहेर काढण्यात आलं, त्यांच्याविरुद्ध अटक वॉरंटसुद्धा काढण्यात आला आणि मग मनोज जरांगे पाटील यांना न्यायालयामध्ये सुद्धा पुण्याला जावं लागलं. मग त्या ठिकाणी गेले असता मनोज जरांगे पाटील म्हणले की कायद्यापेक्षा कोणीही मोठं नाही, न्यायदेवताचा सन्मानच करावा लागेल आणि त्या ठिकाणी त्यांना बोलवलं म्हणून ते त्या ठिकाणी हजर झाले आणि त्यांचा हजर झाल्यानंतर त्यांना 500 रुपयाच्या जमानतीवर म्हणजे 500 रुपयाचा दंड भरल्यानंतर त्या ठिकाणी सोडून देण्यात आलं. अशा पद्धतीचं हे संपूर्ण प्रकरण महाराष्ट्रामध्ये काही वर्षांअगोदर घडलेलं होतं. एकंदरीत मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं आता ज्या पद्धतीनं चौकशा हे ते लावण्यात आल्यात त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.